City News, वसा जनसेवेचा.
भ्रष्टाचाराच्या दलदलीत रुतलेल्या ग्रामपंचायत प्रशासनाचा बुरखा फाडणारे एक खळबळजनक घटना बुलढाण्यात उघडकीस आली आहे. नियम आणि कायद्याला पायदळी तुडवून एका अलिशान अपार्टमेंटच्या बेकायदेशीर बांधकामाला ओके म्हणणाऱ्या तत्कालीन सरपंच उषा खैवान आणि सचिव माणिक शेळके यांच्यावर आता थेट कायदेशीर कारवाईचे आदेश धडकले आहेत. सन दोन हजार दहा ते पंधरा या कालावधीमध्ये महाराष्ट्र ग्रामपंचायत बांधकाम नियमांची उघडपणे पायमल्ली करून ही नियमबाह्य परवानगी देण्यात आल्याचे चौकशीत समोर आले आहे. नमूद अटी आणि शर्थींचे उल्लंघन झाल्याचे निष्पन्न झाल्यानंतर या प्रकरणातील गैरव्यवहार स्पष्ट झाला आहे. त्यामुळेच पोलिसांनी तत्कालीन सरपंच उषा खैवान आणि ग्रामसेवक माणिक शेळके या दोघांवर थेट कलम चारशे वीस, चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर चौतीस अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. बुलढाणा तालुक्यातील सर्वात मोठे येळगाव, सावळा, सुंदरखेड, माळविहीर व सागवान ग्रामपंचायतीत सरपंचसह सचिवाने केलेले भ्रष्टाचार व नियमबाह्य कामांची पोलखोल देखील होणार असल्याच्या हालचाली दिसून येत आहेत. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.